नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्याकडे तुळशीचं लग्न, म्हणजेच तुळशी विवाह. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आम्ही तुळशी वृंदावन जे आहे ते स्वच्छ करून घेत आहे आणि स्वच्छ करून झाल्यानंतर मग त्याला छान असा कलर करायचा, कारण वर्षातून एकदा दोनदा आपल्याला वाटेल तसं, असं वाटलं आणखी फ्रेश दिसायला हवं तर जसं आपल्याला हवं तसं आपण कलर करतो. तर आज तुळशीचं लग्न आहे, त्यामुळे तिला आपण छान स्वच्छ करून कलर करून घेतलं आणि कलर झाल्यानंतर संपूर्ण वृंदावन हे अशा प्रकारे दिसणार आहे आणि छान कलर झालेला आहे. आता थोडे आपण यावर डिझाईन काढणार आहे. तर या प्रकारचं अगदी सिंपल, जसं आपल्याला आवडेल तसं सिंपल यावरती डिझाईन करत आहे. आणि मग ही डिझाईन करून झाली की तुळशीबाईला थोडं आपण स्वच्छ करूया, कारण आतमध्ये आज सकाळी पूजा झालेली आहे, तर थोडेसे त्यावर फुलं, आतमध्ये आपण अगरबत्ती लावतो, तर ते सगळं काढून तुळशीबाईचे काही वाळलेले पानं, त्यातले काही फांद्या, हे सगळं काढून घेऊन मग ती अगदी नीट अँड क्लीन अशी आपल्याला दिसेल, त्यासाठी हे सगळं सुरू आहे. आणि ते सगळं झालं की मग अंगणामध्ये छान पाणी टाकलं आणि आता तिथे रांगोळी काढणार. त्या पहिले तुळशीबाईजवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर ही अशी इथे आता रांगोळी काढून झाली आणि आता अंगणातलं पाणी थोडं सुकलं आहे, त्यामुळे आता आपण तिथे रांगोळी काढत आहोत. ही अशी छान मस्त लाल रंग टाकला आणि आता रंग टाकून झाला आहे आणि छोटंसं मनानुसार जसं सुचतं आहे तशी त्यावरती आपण डिझाईन काढणार आहोत. तर अशी ही रांगोळी थोडं कमी कमी वाटत होतं म्हणून थोडं आपण यावर डिझाईन वाढवूया. आणि अशा प्रकारे आपण आता आपल्या भाषेत सांगायचं झालं तर चकल्या ते आपण काढत आहोत. आणि हां, म्हणजे संस्कार भारतीमध्ये त्याला वेगळे काही नावं असतील, पण हे आपले गावरानी नावं आहे जे आपण आपल्या मनाने ठेवलेले आहे. ही आहे आता ज्वारीची झोपडी, ती आपण तुळशीबाईच्या वरती ठेवलेली आहे, म्हणजे साधारण याला मंडप म्हटलं जातं. तर अशी ही दांडे असलेली छान 5 दांड्यांची ही झोपडी आपण इथे लावली आहे. आणि आता आपण बोरभाजी आवळा, कृष्णदेव सावळा हे लिहून घेऊया आणि नंतर मग ते तुळशीबाईला तिथे ठेवूया. आता पूजा अशी मांडली आहे आपण आणि पूजा मांडून झाल्यानंतर तुळशीबाईला छान हार घालायचा, तिला थोडंसं सजवायचं, तर ते सगळं सुरू आहे. आणि मग ते सजवून झालं की आपल्या लग्नाला सुरुवात.
सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालं आहे. आता आपण अक्षित वाटूया आणि अक्षित वाटून झाली की मग आपल्या तुळशीबाईच्या लग्नाला सुरुवात करूया.
स्वस्ति
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सावधान. कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका.
मंगलाष्टक पूर्ण घेतले नाही. मंगलाष्टक झाल्यानंतर तुळशीबाईची आरती केली. त्यानंतर मग सगळ्यांनी तुळशीबाईची आरती झाल्यानंतर बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा असं म्हणून लग्न लावलं आणि अशा प्रकारे तुळशीबाईचा विवाह संपन्न झाला आपल्याकडे. तर तुमच्याकडे कशा प्रकारे तुळशीचं लग्न केलं जातं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्याकडचं तुळशीचं लग्न तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा किंवा याही व्यतिरिक्त तुम्हाला कसे बघायला आवडेल ते सांगितले तरी चालेल. आम्ही त्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि अर्थातच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.